कर संकलनच्या संदर्भात आपण महानगरपालिकेच्या मार्फत आता जवळपास सहा ते सात महिन्यापासून आपण घरोघरी जाऊन सर्वे करतोय. त्याच्यामध्ये जे अनअसेस प्रॉपर्टीज आहेत त्यांचा शोध घेतोय आणि ते आमच्या सर्वेमध्ये प्रत्येक प्रॉपर्टीला आपण युनिक प्रॉपर्टी I D सुद्धा देतोय. जवळपास आपल्या शहरामध्ये दोन लाख पेक्षा जास्त आम्हाला प्रॉपर्टीज असे सापडली जे अजून आमच्या असेसमेंटमध्ये नव्हती आणि त्यांचा आपण आता असेसमेंटमध्ये इन्क्लूड करतोय. नागरिकांना माझं सर्वांना आव्हान राहील की त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक जे असा नवीन अनअसेस प्रॉपर्टी आहे ते आता लोकांना आपण त्यांच्या मोबाईल नंबरवर त्यांना एक फॅसिलिटी अवेलेबल करून देतोय की जर जे आम्ही त्यांची प्रॉपर्टीची जी डिमांड असेसमेंट केली, जर त्यांना मान्य असेल तर त्यांनी त्याला एक्सेप्ट करावा, जर मान्य समजा त्यांना नसेल आणि त्यांना त्याच्यामध्ये हिअरिंगसाठी जायचं असेल तर त्याची सुद्धा आपण त्याच्यामध्ये मुभा दिली आहे. त्यांनी एकदा एक्सेप्ट केल्यानंतर ते आपण जे एस आर वन जनरेट केलं त्याला आपण फायनल करून एस आर टू म्हणजे फायनल डिमांड त्यांना आपण सर्व करणार आहोत आणि त्यांनी तो भरणं या वर्षापासून अपेक्षित राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण ड्रोनचे मार्फत सुद्धा संपूर्ण शहरामध्ये प्रॉपर्टीजचा सर्वे करतोय. त्याचा आपला बेनिफिट फक्त अनअसेस प्रॉपर्टीसाठी नव्हे तर याचे पुढे जाऊन आपला ब्लू लाईन मधला एन्क्रोचमेंट असतील, इलिगल बिल्डिंग्स असतील किंवा इतर ठिकाणी सुद्धा in fact including illegal hoardings आणि इतर गोष्टींमध्ये सुद्धा महानगरपालिका त्याचा वापर करणार आहेत आणि दरवर्षी आता आम्ही ड्रोन मॅपिंग करण्याचा महानगरपालिकेच्या मार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे.